जनविकास सेना संलग्नित जनविकास कामगार संघाच्या बेमुदत कामबंद व उपोषण आंदोलनाला अभूतपूर्व यश मिळाले. किमान वेतन व चार महिन्यांचा थकीत पगार देण्यात यावा या मागणीकरिता मागील दोन मार्चपासून कामगारांनी जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात बेमुदत कामबंद आणि धरणे आंदोलन, साखळी उपोषण इत्यादी केल्यानंतर अकरा मार्चपासून कामगारांनी बेमुदत उपोषण सुरू केले होते. काल पालकमंत्री यांच्या घरासमोर निदर्शने करून ठिय्या आंदोलन दिल्याने पोलीस व प्रशासनाची तारांबळ उडाली. यानंतर दुपारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शिष्टमंडळाने उपोषण मंडपाला भेट देऊन किमान वेतनाला मंजुरी देणाऱ्या शासन आदेशाची प्रत दिली. आठ मार्चच्या तारखेत निघालेल्या या शासन आदेश काल चंद्रपूरच्या अधिष्ठाता कार्यालयात प्राप्त झाला. विशेष म्हणजे राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयांकरिता निघालेला आदेश नसून केवळ चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी कामगारांना किमान वेतन देण्याकरिता अतिरिक्त निधीला मंजुरी देण्याकरिता हा आदेश काढण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी खेमनार यांनी या सर्व मागण्याबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस मोरे यांच्याशी चर्चा करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शिष्टमंडळाच्या उपस्थित डॉक्टर एस एस मोरे व कामगारांच्या मुलांनी उपोषणकर्त्यांना सरबत पाजून उपोषणाची सांगता केली. यावेळी जनविकासचे अध्यक्ष पप्पू देशमुख, सरचिटणीस गुरुदास कांबळी, सचिव सतीश खोब्रागडे, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ज्योती कांबळे, रेश्मा शेख, रमा अलोने, रश्मी नगराळे, सुनीता रामटेके, सुनीता वाळके, नंदा आत्राम आदी उपस्थित होते.
कंत्राटी कामगार यांचा गेल्या चार महिन्यापासून पगार न झाल्यामुळे सर्व लोक उपोषणावर बसलेले होते. त्यामधले अठरा लोक अठरा लोक बेमुदत उपोषणावर बसलेले होते. तरी पण तरी पण आता आमचं उपोषण सुटलेलं आहे. फार आमच्या डीन सरांनी इथे येऊन उपोषण सोडलेलं आहे. आमच्या पप्पूभाऊ देशमुख यांच्या असंघटित असंघटित कामगारांचा विजय झालेला आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील चारशे कंत्राटी कामगारांना किमान वेतनानुसार पगार देण्याचा शासन आदेश काल या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाला. आज या मेडिकल कॉलेजचे मान अधिष्ठाता माननीय डॉक्टर एस एस मोरे साहेब यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला या आदेशाची प्रत दिली. चार महिन्याचा थकीत पगारही तातडीनं दोन दिवसात देण्याचं आश्वासन दिलं.
या रुग्णालयातील चारशे कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळाल्यामुळे जवळपास दुप्पट त्यांच्या पगारात, म्हणजे आठ हजार पगार होता तो चौदा ते पंधरा हजारच्या जवळपास होण्याची शक्यता आहे. दुप्पट त्यांच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रथम चंद्रपूरच्या मेडिकल कॉलेजला किमान वेतन मिळालेले आहे. हे कामगारांच्या बेमुदत आंदोलन उपोषणाचं, कामगारांनी उभारलेल्या लढ्याचं, त्यांच्या कुटुंबियाच्या आंदोलना समर्थनाचं हे एक अभूतपूर्व असं ऐतिहासिक असं यश आहे. याचं पूर्ण आणि पूर्ण श्रेय कामगारांना जाते. जे कामगार उपोषणावर बसले आणि त्यासोबत जे इतर कामगार या लढ्यामध्ये सामील झाले या सर्वांना याचं यश जाते. आणि महाराष्ट्र शासनाने, मेडिकल कॉलेज प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने या समस्येची गंभीर दखल घेऊन तातडीनं उपाययोजना केली, याबद्दल आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो.